बैठक उद्या आहे. आजच जर इथं पंधरा वीस हजार लोक जमलेत तर याच्यावरून फडणवीस साहेबांनी समजून घ्यावं, मराठा समाज मुंबईत किती घुसू शकतो. हे एका गावात फक्त नांदेड जिल्ह्यातल्या महारतळा गावातले जर इतके लोक जमलेत तर मराठे खवळून उठले, कारण फडणवीसांनी मराठ्यांचा अपमान केलाय, फडणवीसांनी मराठ्यांचा द्वेष केलाय, मराठ्यांचा आरक्षण मिळू द्यायचं नाही हे स्वप्न फडणवीसांनी बघितलंय आणि मराठ्यांनी स्वप्न बघितलं आता तर आरक्षण हिसकूनच घ्यायचं आणि मुंबईत घुसायचं.
यापूर्वी का मुंबईच्या वेशीवर आता काय निर्धार आहे?
आता मुंबई निर्धार काय मुंबई?
आपला निर्धार काय? यापूर्वी
मराठा आणि कुणबी एक हे जी आर घेतल्याशिवाय मुंबई सोडायचे नाही, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणीशिवाय हटायचं नाही, हैदराबादचं गॅझेटियर घेतल्याशिवाय आम्ही सोडत नाहीत. आमच्या आठ नऊ मागण्या आहेत, त्या पूर्ण घेणार. पण आता आम्हाला अवमानित केलेच ना, आमच्या पोरांसाठी लढायचं फडणवीसांनी ठरवलंच नाही ना, आमच्या आंदोलनात दंगल घडव घडवायची.